आजकाल ज्याला बघावं तो म्हणतो की मी स्ट्रेसमध्ये आहे, मला तणाव आहे खूप, मला खूप टेन्शन येतं. मग अशा वेळेला काय बरं करावं? तर बरेच उपाय आहेत. बऱ्याच उपायांमध्ये आपण काय करू शकतो? तर आपण स्वतःवरती काम करायचं आहे. हे करत असताना आपण सेल्फ डिसिप्लिन ठेवला पाहिजे की कुठल्या वेळेला कोणतं काम करायचं आहे आणि कोणतं काम कशासाठी करतो आहे आपण. प्रायोरिटाईज केल्या पाहिजेत गोष्टी, की कुठल्या गोष्टीला किती प्रायोरिटी दिली पाहिजे, आत्ता कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, नंतर कोणती महत्त्वाची आहे. हे टाईमटेबल आपण टाईम मॅनेजमेंट केलं पाहिजे. सेल्फ डिसिप्लिन ठेवला पाहिजे, म्हणजे स्वतःला शिस्त लावली पाहिजे की अमुक एका वेळेला मी उठणार, अमुक एका वेळेला मी हे काम करणार. अशा पद्धतीने तुमची कामं तुम्ही ठरवा. त्याचबरोबर अनेक गोष्टी करत असताना निसर्गामध्ये जाणं हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. ह्या अनेक प्रकारच्या एन्झायटीज, काळजा, चिंता किंवा नैराश्य यापासून जर स्वतःला वाचवायचं असेल तर निसर्गामध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला ठाऊक आहे का, जपानमध्ये फॉरेस्ट बेथिंग किंवा फॉरेस्ट बाथिंग हा प्रकार आहे. म्हणजे काय की जंगलामध्ये अंघोळ, जंगलाची अंघोळ, तर तसा अर्थ नाही आहे. तर जंगलामध्ये जायचे आणि जंगलाच्या सानिध्यात राहायचे. मग आता आपल्याला इथे जंगलात जाणं शक्य आहे का? नाही. तर एखाद्या बागेत आपण फिरू शकतो किंवा एखादं तुमच्या जवळपास टेकडी वगैरे असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. नदी असेल, नदीच्या किनाऱ्यावरती तुम्ही फिरू शकता सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून व्यवस्थित प्रकाश असताना. अनवाणी जेवढं आपण चालू गवतावरती तेवढं आपल्याला मन शांत होतं, चित्त शुद्ध होतं, जो ताण आहे तो रिड्यूस व्हायला मदत होते. वेगवेगळ्या हवेमध्ये इतकी प्रसन्नता असते तिथे. तिथे वेगवेगळी फुलं फुललेली असतात, काहींचे सुगंध असतात छानसे, रंग हिरवळीचा सुंदर हिरवा रंग असतो, पानाफुलांचा वेगवेगळ्या शेडमध्ये रंग असतो. हे आपण बघत असताना आपलं मन हरवून जातं आणि आपला ताण आपण विसरून जातो. जो काही आपल्या मनावरती तणाव आहे, चिंता आहेत, त्यातून थोडा काळ आपण दूर जातो. आणि चालल्यामुळे आपल्या शरीराचा एक्सरसाइज होतो, बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स रिलीज होतात, वेगवेगळे पशुपक्षी त्यांचा आवाज तिथे असतो, आकाशाचं सुंदर दर्शन तिथे होत असतं, आकाश दर्शन होत असतं. सूर्यास्त किंवा सूर्योदय होताना आकाशाचे बदलणारे शेड आपल्या मनाला अगदी आल्हाददायक असे ठरतात. मन शांत होतं, मनाला एक उभारी येते, एक उत्साह येतो, चैतन्य येतं. जमिनीवरती अनवाणी जर आपण चाललो तर ते आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं आहे. आपल्या पायांवरती जे ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहेत ते त्याने आपसुकच प्रेशराईज होतात आणि ते आपल्याला इफेक्टिव्ह होतात पूर्ण शरीराचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी. आणि आरोग्यवान शरीरातच आरोग्यवान मन राहतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच निसर्गामध्ये जात जा. सकाळी किंवा संध्याकाळी थोडा वेळ स्वतःसाठी काढून थोडं फिरत जा. बघा, तुम्हाला नक्की चांगले इफेक्ट मिळतील. धन्यवाद.